यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
मला मी सर्वप्रथम महाराष्ट्राचे लाडके लोकप्रिय मुख्यमंत्री, अत्यंत मेहनती मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी मला बाळासाहेबांचा शिवसेनाच्या माध्यमातून मुंबई, महाराष्ट्र आणि भारत
ओके आहे का?
यांच्या प्रामाणिकपणे सेवा करण्यासाठी एक संधी दिली.
नाही, लाईव्ह लाईव्ह जातात काय? तो गेला, हा गेला अशोक चव्हाण.
मी मीडियाच्या माध्यमातून
ठीक.
शिंदे साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्याचप्रमाणे शिवसेनाचा सर्व आमदार यांचा मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्याचप्रमाणे शिवसेनाचा प्रत्येक कार्यकर्ता मनापासून आभार व्यक्त करतो.
त्याच्यानंतर पण बीजेपी वाले हे आहे. नाही नाही, ठीक आहे, तिथे बीजेपी वाले पण आहे याच्यामध्ये कंटिन्यू.
मी प्रामाणिकपणे आणि मी खास करून प्रत्येक कार्यकर्ता यांना आश्वासन देत आहे की मी प्रामाणिकपणे मुंबई, महाराष्ट्र शिवसेनेचे आणि शिंदे साहेबांचे विजनचे दिल्लीतील संसदेत उत्तम प्रतिनिधित्व करण्याचे पूर्ण प्रयत्न आहे. आज मैं महाराष्ट्र के लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे जी का बहुत बहुत आभार व्यक्त करना चाहता हूं कि उन्होंने मुझे मुंबई और महाराष्ट्र पार्लियामेंट में राज्यसभा एमपी होने के नाते मुंबई महाराष्ट्र का प्रतिनिधित्व करने का एक अवसर दिया. मैं शिवसेना के सभी एमएलए विधायकों का और खास करके सभी कार्यकर्ताओं का भी दिल के गहराइयों से आभार व्यक्त करना चाहता हूं. मैं शिंदे साहब को, पार्टी के सभी आमदारों को और सभी कार्यकर्ताओं को आश्वस्त करना चाहूंगा कि मैं प्रामाणिक तौर पे मुंबई, महाराष्ट्र, शिवसेना और शिंदे साहब के विजन दिल्ली में उत्तम प्रतिनिधित्व करने का पूरा कोशिश और प्रयास करूंगा. I am extremely grateful to Maharashtra's very popular, extremely hardworking, dynamic Chief Minister Eknath Shinde ji for giving me the opportunity to represent Mumbai, Maharashtra and Shiv Sena in the Parliament of India. I am extremely grateful to the MLAs of this party and to each and every worker of the party And I assure each and every one that I will do my level best to represent Mumbai, Maharashtra, the party, and Shinde Saab's vision in the Parliament of India. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.
अरे स्टँड पडणार इकडे. ए, उनको इधर लेके आओ ना. ताई, ताई, इकडे या, ताई, इकडे या.
नमस्ते सगळ्यांना.
चला, ओके, रोल.
मी दिसतेय का?
हा, बस बस. अरे बस बस. हो, दिसतंय दिसतंय. Roll roll. अरे रे पब्लिक.
हे सगळं मेल ओरिएंटेड हाईट असते बरं का.
रोल आहे. बोला बोला.
खूप छान वाटतंय. आज अर्ज दाखल केला आणि माझ्याबरोबर पुण्यातले अनेक पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे उपस्थित आहेत. आम्ही सगळ्यांनी मिळून आज अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्यासाठी स्वतः माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असेल, आमचे नेते, आमचे मार्गदर्शक, प्रभावी नेतृत्व, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, मुंबईचे प्रदेशाचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब, यांच्या तिघांच्या उपस्थितीमध्ये आज अर्ज दाखल केलेला आहे आणि अतिशय मनामध्ये आनंदाची भावना आहे.
भाई, आले. आले आले, बा आले, डीसीएम आले. ठीक आहे.
अतिशय छान काम झालंय. वरिष्ठ नेत्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करते, कृतज्ञता व्यक्त करते आणि या संधीचं नक्की मी पुढच्या काळामध्ये सोनं करेन. काही पक्ष नेत्यांना जनतेलाही तुमच्या माध्यमातून जनतेची सेवा करण्याची प्रेरणा आणि त्याच विचारधारेवर काम करण्यासाठी सज्ज राहील.
आले आले. बावनकुळे.
माननीय नरेंद्रजी मोदी, आपले पंतप्रधान, यांचं मी मनापासून अभिनंदन करेन आणि आभार व्यक्त करेन समस्त महिला वर्गाच्या वतीने.
महिलांचं रिझर्वेशनचं बिल हे नुकतंच पारित झालेलं आहे आणि जनगणनेनंतर म्हणजे 2019 सालाच्या निवडणुकीपर्यंत हे होऊ शकणार आहे. आणि त्याच्याही आधी खरं तर माननीय नरेंद्र मोदी यांची हीच मानसिकता होती की महिलांना जास्तीत जास्त महत्त्व राजकारणामध्ये आली पाहिजे. विमेन इन पॉलिटिक्सच्याही पुढे जाऊन विमेन लेड पॉलिटिक्स हा मंत्र त्यांनी पाळला आणि त्याच्यामध्ये अनेक महिला मंत्र्यांना विविध प्रकारचे मोठे मोठे पोर्टफोलिओ हे केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये दिलेले आहेत. याच्यावरूनच हे सिद्ध होतं की महिलांना मोठ्या प्रमाणावर माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वामध्ये पुढच्या काळामध्ये देशभरातल्या महिलांचे जे विविध प्रश्न असतील, जसं की आता सुद्धा.
अरे यार, अरे खाली बसा. अरे पीछे नीचे हो जा यार. ए अंशुमन, अंशुमन,
मी कालही सांगितलं होतं की भारतीय जनता पार्टीकडे आमचे 3 उमेदवार निवडून येतील एवढे मतं आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडे, अजितदादाकडेही तेवढे मतं आहेत, एकनाथजीकडेही तेवढे मतं आहेत आणि काँग्रेसकडे आहे. त्यामुळं फार संघर्ष होणार नाही, निवडणूक बिनविरोध होईल असं चित्र कालही होतं, आजही आहे आणि मला वाटतं ही बिनविरोध होणार असं दिसत आहे. नाही, सर्वात जवळ मला वाटतं मतांचा कोटा असल्यामुळं आणि मला वाटतं की जर कोटा आहे सर्वांचा तर त्यामध्ये अधिक तुरस निर्माण करण्यामध्ये फार काही कुणाला रस नाही असं मला वाटतं. कशाला तुरस असावं, आता सहज फॉर्म आहे ना.
ते झालं की आवाज वरती हात वरती मग बघ आता.
नाही, मला वाटतं सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला त्याचा आदरच केला पाहिजे.
पण विरोधक असं म्हणतात की त्यामुळे सगळ्यात जास्त अडचण भाजपची होणार.
आमची काही अडचण होत नाही. आम्हाला जे काही आमचं स्पष्ट आहे आणि आम्ही कुठल्याही प्रकारचं सत्तेपासून पैसा आणि पैशापासून सत्ता आमचे संस्कार नाही आहे. ज्यांचे संस्कार आहेत सत्तेपासून पैसा आणि पैशापासून सत्ता, त्यांना फरक पडतो, आम्हाला काही फरक पडत नाही. काय
दिल्लीमध्ये शेतकऱ्यांचं आंदोलन चालू आहे, त्यांच्यासाठी नाकाबंदी करण्यात आली, त्यावर
कुठल्याही सरकारने देशाच्या आणि महाराष्ट्राच्या किंवा कुठल्याही सरकारने देशामध्ये माननीय मोदीजींनी ज्या पद्धतीने मागच्या 10 वर्षामध्ये शेतकऱ्याकरता संपूर्ण केंद्राची तिजोरी उघडी केली आहे, शेतकरी सन्मान योजना असेल, युरियाचे भाव कंट्रोलमध्ये ठेवण्याचा विषय असेल, असे अनेक निर्णय, म्हणजे आता या निर्णयाचा मोठा चार्ट तुम्हाला देता येईल, पण मोदीजींच्या सरकारने जी मोदीजींनी गॅरंटी दिली होती त्या गॅरंटीप्रमाणे आणि मोदीजींनी जो मॅनिफेस्टो दिला होता, जाहीरनामा दिला होता शेतकऱ्याकरता, त्या जाहीरनाम्याप्रमाणे संपूर्ण तिजोरी केंद्र सरकारने शेतकऱ्याकरता उघडी केली आहे. आणि आता परवाही माननीय मोदीजींनी संसदेमध्ये शेतकऱ्याकरता, शेतमजुराकरता केंद्राचं सरकार हे पूर्ण शेतकऱ्याच्या पाठीशी आहे, मोदीजींची गॅरंटी आहे. आणि त्यामुळं शेतकऱ्यांना जे काही आंदोलन करते आहेत त्यांना लवकरच त्या ठिकाणी त्यांचं मनाचं समाधान होईल असं मला वाटतं.
निवडणूक अर्ज भरून झालेला आहे.